भावना मांडू नकोस बाजारात, लोकांच्या हसण्याचं कारण होतं. तुझ्या डोळ्यातल्या आसवांना सुद्धा, तुझ्या डोळ्यातल्या आसवांना सुद्धा स्वतःच पिऊन लढावं लागतं. राईट? म्हणजे आता मी काय करू, परीक्षेत पुढे गेली, घरचा सपोर्ट नाहीये, माझं हेच होत नाही, तेच होत नाही, ह्याच्याकडे काही लक्ष देऊ नका. आमच्या स्ट्रॅटेजी ऐकून तुम्ही मार्गदर्शन नक्की घ्या, मात्र तुमची स्वतःची स्ट्रॅटेजी कशी डेव्हलप करता येईल ह्याकडे तुम्ही सगळ्यात जास्त लक्ष द्या. तो जो शेवटचा रिझल्टचा दिवस असतो ना, तो तुम्हाला सगळं तुमच्या मेहनतीचं, टोमण्यांचं, नातेवाईकांच्या बोलण्याचं किंवा जे काही तुमच्यावरती अन्याय झाला असेल ह्या प्रोसेसमध्ये, ह्या सगळ्याचं यश तो तो शेवटचा दिवस तुम्हाला देतो. करुणी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. आज या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय तुकाराम जाधव सर, त्यासोबत UNIQUE अकॅडमीचा सर्व स्टाफ यांनी या ठिकाणी आमचा सत्कार केला, तसेच बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचा आभारी आहे सर. तसेच आपल्यामध्ये उपस्थित आणि आमचे यशस्वी सहकारी, तर यांचं मी सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन करतो तुम्ही मिळवलेल्या यशाबद्दल सुद्धा. सुजित सर, तुम्ही जे यश मिळवले ते सोपं नाही आहे. एवढ्या सगळ्या गोष्टींवरती मात करून लढणं, आयोगाविरुद्ध केसेस लढणं, आणि तुम्ही ज्या पद्धतीनं ते सांगत होतात हे सगळ्यांनी हसण्यावरही घेतलं, परंतु ते परंतु ते स्वतःवरती ज्यावेळेस येतं आणि सरांनी ज्या पद्धतीने ते फाईट केलंय फार भयानक असतं, म्हणजे सोपं नाही आहे ते. त्याबद्दल सरांचं सुद्धा अभिनंदन. आणि त्यांच्या माध्यमातून ज्या इमेजेसचे वगैरे मार्क आयोग द्यायला लागलं, तर ही फक्त त्यांच्यासाठी न करता त्यांनी ते त्यांच्या इतर ॲस्पिरंटसाठी सुद्धा ती केलेली गोष्ट आहे, ही खूप पॉझिटिव्ह आहे. म्हणजे त्यांच्यासाठी ती जी लोकसेवा त्यांनी आत्ताच सुरू केलेली आहे, तर त्याबद्दल सर तुमचं अभिनंदन. तसेच विशाल नवले सरांनी कशा प्रकारे प्लॅन करायचा, त्या अभ्यासाचे पाच गोष्टी ज्या त्यांनी आपल्याला सांगितलेल्या आहेत, सुजित सरांनी त्यांचं मार्गदर्शन केलं. माझ्या पत्नीनेही सांगितलं की कशा प्रकारे अभ्यासाचा जोडीदार आपला असावा, कशा प्रकारे अभ्यास करावा. नेहा मॅमने इंटरव्ह्यूबद्दल सांगितलं. त्यामुळे ऑलमोस्ट ऑल स्पिअर टच झालेले आहेत. त्यामुळे जास्त वेळ काही मी तुमचा घेणार नाही. जे काही थोडंफार मी पॉईंट साठ काढलेले आहेत. हां, आता एक्झाम गेली आहे पुढं आपली, अठ्ठावीस एप्रिलला परीक्षा होती. कोण कोण देतं अठ्ठावीस एप्रिलची परीक्षा? ठीक आहे, म्हणजे बऱ्यापैकी लोक आहेत. काही जण पुढचा अटेम्प्ट देण्याचा प्रयत्न करत असतील, दोन हजार पंचवीसचा जो रिटर्न आहे. तरी पण अठ्ठावीस एप्रिलची परीक्षा पुढे गेली म्हणून थकून जाऊन हरवून आता काय करू, माझ्याकडे वेळ हातामध्ये, किंवा आता माझी परीक्षा पुढे गेली मी काय करू, असं रडत बसण्यात काही पॉईंट नाही आहे. त्याच्यासाठी मला वाटतं त्या तुमच्या ज्या फिलिंग्ज आहेत त्या इतर कोणाला सांगण्यापेक्षा तुम्ही मेहनत कशी करता येईल जास्तीत जास्त त्याच्याकडे लक्ष द्या. त्याच्यासाठी मी एक दोन वाक्य लिहून आणलेले आहेत की भावना मांडू नकोस बाजारात, भावना मांडू नकोस बाजारात, लोकांच्या हसण्याचं कारण होतं. भावना मांडू नकोस बाजारात, लोकांच्या हसण्याचं कारण होतं. तुझ्या डोळ्यातल्या आसवांना सुद्धा, तुझ्या डोळ्यातल्या आसवांना सुद्धा स्वतःच पिऊन लढावं लागतं. राईट? म्हणजे ते लक्षात घ्या की खचून जाऊन किंवा आता मी काय करू, परीक्षेत पुढे गेली, घरचा सपोर्ट नाहीये, माझं हेच होत नाही, तेच होत नाही, ह्याच्याकडे काही लक्ष देऊ नका. मी फर्स्ट डे म्हणजे दोन हजार मी आय टीमध्ये काम केलं, मी इंजिनिअरिंग केलं, पुढे पाच वर्ष I T चांगल्या सेक्टरमध्ये सिक्स फिगर सॅलरी असलेली नोकरी केली, ती सोडली, पुन्हा अभ्यास सुरू केला, परत करोनामध्ये नोकरी केली. हे सगळं part and parcel of life आहे. ते ऑलरेडी माझं सांगून झालेलं आहे आणि ते तुमच्या युट्यूबच्या चॅनलवर ते अवेलेबल सुद्धा आहे. त्यापेक्षा तुम्हाला आमच्या स्ट्रॅटेजी ऐकून तुम्ही मार्गदर्शन नक्की घ्या, मात्र तुमची स्वतःची स्ट्रॅटेजी कशी डेव्हलप करता येईल ह्याकडे तुम्ही सगळ्यात जास्त लक्ष द्या. आपल्या आई वडिलांच्या मेहनतीकडे लक्ष द्या. म्हणजे माझे वडील रिटायर्ड शिक्षक आहेत, रयत शिक्षण संस्थेमध्ये ते शिक्षक होते, रिटायर्ड झालेले आहेत. घरचं वेल टू do आहे सगळं, शेती व्यवस्थित आहे, घरी दूधधंदा आहे. मात्र आजही सकाळी उठल्यापासून, आणि हे प्रत्येक भाषणात रिपीट करतोय बरं का, कारण काय की तुमच्या आई वडील सुद्धा त्याच लेवलची मेहनत करतायत हे आम्हाला माहिती आहे, आणि त्या मेहनतीला तुम्ही कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न करा. आपल्यापैकी मला वाटतं मोस्ट ऑफ the लोक सिरियस असतील, कारण एवढा वेळ ते ऐकून घेत आहेत या सगळ्या गोष्टी. त्यामुळे आपल्या आई वडिलांच्या मेहनतीकडे, आपल्या भावाच्या मेहनतीकडे किंवा आपल्याला जे कोण फायनान्शियल मेंटल सपोर्ट करते त्यांच्या मेहनतीकडे कृपया दुर्लक्ष करू नका. त्याला न्याय द्या. रुपयांना रुपयाचं तुम्ही देणं लागतं हे तुम्ही लक्षात घ्या. आणि हेच वाक्य मी लास्ट टाइम पण बोललेलो आहे, पण ते काय आहे की लोक सिरियसली घेत नाहीत तेवढं. माझे वडील आजही घरी गेल्यानंतर मी पाहतो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सातत्यानं शेतामध्ये असेल किंवा गोठ्यामध्ये असेल, शेण भरणं असण्यापासून सगळं, जनावरं धुणं असेल, गाया म्हशी धुणं असेल, हे सगळं सातत्यानं कंटिन्युटीनं करत राहतात. म्हणजे आम्हाला लाज वाटते कधी कधी की त्यांचं वय आता जवळपास सत्तरीच्या घरात गेलेलं आहे आणि ते एवढ्या मेहनत करतात, आम्ही घरी फोर व्हीलर ड्राईव्ह करत जातो आणि अरे दमलो बरं का मी, आता मी आराम करतो जरा, ते असं होतं. असं काही करू नका. आता थोडंसं आम्ही सक्सेसफुल झाल्यामुळे थोडं लिबर्टी आम्ही घेतो त्याच्या बाबतीत, पण कृपया तुम्ही तोपर्यंत काही तशी लिबर्टी घेऊ नका, मेहनत करा. आणि तो जो शेवटचा रिझल्टचा दिवस असतो ना, तो तुम्हाला सगळं तुमच्या मेहनतीचं, टोमण्यांचं, नातेवाईकांच्या बोलण्याचं किंवा जे काही तुमच्यावरती अन्याय झाला असेल ह्या प्रोसेसमध्ये, ह्या सगळ्याचं यश तो तो शेवटचा दिवस तुम्हाला देतो आणि ते तुमच्या घरच्यांच्याही मेहनतीचं पारणं फेडणारा दिवस असतो. त्यामुळे कृपया त्या दिवसासाठी तुम्हाला मेहनत करायची आहे. म्हणजे मी तर तुम्हाला सांगतो, तिनं सांगितलं की मी मेंटली खूप स्टेबल आहे, हे मी तुम्हाला लास्ट टाइम पण सांगितलेलं. माझ्यावरती एक्सटर्नल फॅक्टर्सचं जास्त काय इम्पॅक्ट होत नाही, कारण जी लोकं आपल्याला मॅटरच करत नाही त्यांनी बोललेल्या शब्दांचा काय आपल्याला फरक पडतो असे. म्हणजे माझे नाते नातेवाईक पण असे आहेत ना माझे की मला बोलायला घाबरतात, कारण हा मी कधी काय उलटं बोलेल सांगता येत नाही, कारण माहिती आहे ना, म्हणजे प्रोसेस तुमचं कसं आहे, तुमचे पैसे पुरवणारे तुमचे आई वडील आहेत आणि मग कोणतं कुजराव तुम्हाला बोलण्याचं कारण आहे, बरोबर नाही? खरं आहे जे आहे ते आहे, कारण ह्या प्रोसेसमध्ये नातेवाईक नातेवाईक नसून नातेवाईट आहेत ते, असा प्रकार आहे. आता आजही आम्ही दोघं सिलेक्ट झालोय ना, आम्हाला माहिती आहे की बऱ्याच लोकांना त्याची जळजळ आहे, परंतु त्या तोंडावरती तसे न नाही नाही तुमच्या बाबतीत हे होणार आहे. म्हणजे मी काय सांगतोय की मी तिथं बसलेलो होतो ना त्यावेळेस तुमच्यासारखं इथं ऐकायचो, पण इथलं पण काहीतरी आता सिलेक्ट झाल्यानंतर काय गोष्टी घडतात. पत्नी आणि मी बोलत असतो घरी की प्रत्येकालाच तो काय आनंद होतो असं नसतं, पण दाखवायला जमत नाही ना, हस हसरा चेहरा तर दाखवायलाच लागतो. पण त्या अडचणी कशा निर्माण करतात? आता बाबा मी तहसीलदार झालो, रँक पंचावन्न आला, त्याच्यानंतर ही बीडीओ झाली ग्रुप बी, परंतु त्यांना काळजी आमची आमच्यापेक्षा जास्त कशी, आता तुमच्या दोघांचं एकत्र कसं मिळणार, तुम्हाला तालुका एकत्र येईल का, एकत्र राहता येईल का, नाही का, किंवा कसं होणार तुमचं पुढं. आता आता तिनं रिसेंटली जॉब सोडलाय, मी पाठीमागेच माझा आय टीचा जॉब सोडला, मग तुमचं घर कसं चालणार, नाही का. माझ्या काहीतरी मी तजवीज केलेली असेल ना माझ्याकडे, माझ्या पत्नीनं केलेली असेल, माझ्या घरच्यांनी केलेली असेल, पण ते त्याच्यापेक्षा जास्त काळजी त्यांना ती असते की आता तुमचं काहीतरी वाईट झालं तर बरं आहे इथून पुढे पण, तर ते काय होत नसतं. त्यामुळे तुम्ही तेवढं लक्षात ठेवा की तुमच्या आई वडिलांच्या मेहनतीला जे कोण तुम्हाला मदत करतायत त्याला जास्तीत जास्त तुम्ही कसं आउटपुट देण्याचा प्रयत्न कराल त्याकडे लक्ष द्या. त्यासोबत मला असं वाटतं ही प्रोसेस ही लेंदी प्रोसेस आहे. म्हणजे माझ्या ह्या प्रोसेसमध्ये येण्याच्या वेळेस सर माझ्या आई वडिलांनी मला ते सांगितलेलं, मी थोडासा त्यावेळेस इम्पेशंट होतो. आय टीमध्ये नोकरी करायची सवय होती, पैसा चांगला मिळायचा, सिक्स फिगर सॅलरी होती, त्यांना वाटायचं हे सगळं सोडून एक थोडंसं अनसर्टन क्षेत्राकडे चाललंय आणि लहानपणापासून शाळेमध्ये पहिला नंबर येण्याची सवय असेल, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होण्याची ते जे यश मिळालेलं होतं, तर ह्या क्षेत्रामध्ये अचानक पहिल्याच वर्षी यश मिळेल किंवा दोन वर्षात मिळेल अशी ही प्रोसेस नाहीये. म्हणजे तुम्हाला दिसतात ती बोटावरती मोजण्याजोगी लोक असतात जी पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी यशस्वी होतात, त्यांचं अभिनंदनच आहे शंभर टक्के, त्यांची मेहनत आहे त्याच्यामध्ये. मात्र बऱ्यापैकी लोक ही पाच वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष, दहा वर्ष अशी ह्या क्षेत्रामध्ये लागतात. तर तेवढी तुमची सहन करण्याची कॅपॅसिटी आहे का, स्वतःवरती तेवढा विश्वास आहे का, स्वतः तेवढा आउटपुट इनपुट इनपुट आउटपुट देतोय का आपण त्याच्यामध्ये, ह्याचा सातत्याने विचार ठेवा. MPSC परीक्षा, जसं मॅडमने सांगितलं, MPSC परीक्षा म्हणजे आयुष्य नाही, it's a part of life. त्यामुळं कधी कधी मी डिमोटिवेट नाही करत आहे, पण रियालिटी सांगतोय, तुमच्याकडे प्लॅन बी हा रेडी असणं गरजेचं आहे, बरोबर ना. की आता तुमचं ग्रॅज्युएशन कोणाचं इंजिनिअरिंग झालं, बीएससी झालं, बीकॉम झालं, जे काही झालं असेल, पण समजा इन केस आपल्याला ह्याच्यातनं यश नाही मिळालं तर पुढच्या तीन चार पाच वर्षानंतर आपल्यासाठी कोणतं करिअर निवडायचं आहे ह्याचा विचार आत्तापासून करून ठेवा. त्या दृष्टीनं जर तुम्हाला थोडेफार प्रयत्न डेली दहा पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, तासभर देता आला तर तो तुमच्या ज्ञानामध्ये भर पडणारच असणार आहे ना. जसं विशाल सरांनी आठ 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 सांगितलं, आठ तास अभ्यास, आठ तास झोपेचे आणि आठ तास बाकी. त्या आठ तास बाकीमध्ये जर तुम्हाला पंधरा वीस मिनिटं तासभर त्या प्लॅन बी साठी देता आला, तुमच्या हॉबीजसाठी देता आला, तर मला वाटतं तुम्ही आजच भविष्याचा सुद्धा विचार करून ठेवलेला असेल. आणि जे टेन्शन येतं ना की मग आता मी काय करू, नाही फेल फेल झालो तर काय करू, तर ते तुम्ही टाळू शकता, नाही का. तर तेवढं एक लक्षात ठेवा. त्यासोबत हां, तर हा येणाऱ्या सर्व परीक्षा तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. नक्कीच विशाल सरांनी सांगितलं त्याप्रमाणे फोकस एका एक्झामवर ठेवा, पण परीक्षा सगळ्या द्या, जेणेकरून तुम्हाला बाय प्रोडक्ट मिळत जातील सरांनी सांगितल्याप्रमाणे. आणि ते बाय प्रोडक्ट मिळाल्यामुळं काय होतं की तुमचं जे टेन्शन येतं ना, इकॉनॉमिक टेन्शन असेल किंवा मला यशच मिळत नाहीये बाबा, ते टेन्शन असेल तर ते दूर होण्यासाठी मदत होते. आणि शेवटी स्वतः फायनान्शियल इंडिपेंडंट होऊन तो अभ्यास करण्यामध्ये जी मजा आहे ती वेगळीच आहे. म्हणजे कोणी तुम्हाला टोमणे नाही मारू शकत, कोणी तुम्हाला काही कमी लेखू शकत नाही. तुमच्यासोबतच्या मित्रांपेक्षा तुम्ही बऱ्यापैकी फायनान्शियली स्टेबल असल्यामुळे ते टेन्शन कमी येतं. नो डाऊट वेळ मॅनेज करायला प्रॉब्लेम असतो, परंतु ते मॅनेजेबल आहे, कारण हिनं करून दाखवलेलं आहे. सुट्ट्या मिळतात किंवा तुम्ही तेवढा तुम मग तेव्हा तुम्हाला वेळेची खरी किंमत कळते की माझ्याकडे वेळ कमी आहे तर तो जास्तीत जास्त युटिलाइज मला कसा करायचा आहे. त्यानंतर हां, आता लवकरच संपवतो. आमच्या यशामध्ये सहभागी आमचे कुटुंबीय असतील, म्हणजे माझे आई वडील, माझे दादा वहिनी, माझे सासू सासरे म्हणजे हिचे आई वडील आहेत, त्यांचे पॅरेंट्स आहेत सगळे, त्यांचे पाहुणे, त्या त्याचसोबत आमचे सगळे गुरुजन म्हणजे इन्क्लुडिंग UNIQUE चे हर्षल सर असतील किंवा UNIQUE ची सगळी टीम असेल. हर्षल सरांनी तर इंटरव्ह्यूच्या गायडन्समध्ये आम्हाला तेव्हा सांगितलं होतं की सागर, दोन लोक सिलेक्ट होण्याची परंपरा म्हणजे नवरा बायको सिलेक्ट होण्याची परंपरा सुरू झालेली आहे आणि तुम्ही ह्या वर्षी ती कंटिन्यू ठेवा. तर सर आम्ही ती कंटिन्यू ठेवू शकलो <laughs> तुमच्या प्रोत्साहनामुळे, तर तुमचे खूप खूप आभार त्याबाबत. आणि सगळंच सगळंच आमचे मित्रजन, म्हणजे मी तर दोन हजार सतरा साली जेव्हा ह्या प्रोसेसमध्ये आलो ना तेव्हापासून एकही दिवस माझ्यासाठी असा नव्हता की मी सिलेक्ट होणार नाही असं मला वाटलं असेल. मला प्रत्येक दिवशी वाटत होतं की मी सिलेक्ट होणार, असं कधीच झालं नाही. हा, मी फेल झालो, मला अपयश आलं किंवा दोन मार्क कुठं कमी पडले असतील, दोन हजार वीसच्या इंटरव्ह्यूला जाऊन पण फायनल पोस्ट नाही मिळाली, एकवीसचा इंटरव्ह्यू तीन मार्कांनी गेला कारण रिटर्नला मार्क्स कमी आले. आता रिटर्नचं बद्दल न बोललेलंच बरं आहे थोडंसं, जाऊ द्या आज. तर अशा काही गोष्टी आहेत की अशामुळं थोडंसं खचून गेल्यासारखं तुम्हाला वाटू शकतं, परंतु लढत राहा, लढत राहा. आणि स्वतः जसं मॅडमने सांगितलं प्रीतीने की सेल्फ अनालिसिस फीडबॅक मेकॅनिझम जे आहे ते स्वतः करत राहा, की आपण जे वाचतोय ते टेस्ट पेपरच्या माध्यमातून असेल किंवा आयोगाच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असेल त्याच्या माध्यमातून टॅली करत राहा. कारण काय होतं, मी पहिल्या अटेम्प्टला जसं तुमच्या तुम्ही तुमच्यासारखाच होतो ना की पहिल्या अटेम्प्टला फक्त वाचत बसलो आणि मग ते क्वेश्चन पेपर नाही सोडवले, एमसीक्यू नाही बघितले, त्यामुळं मग ते अंधारात तीर मारल्यासारखा खेळ होतो की आपण वाचतो पण नक्की कुठं फोकस करायचं आपल्याला कळत नाही. तर ते नक्की तेवढा फीडबॅक मेकॅनिझम स्वतःचा डेव्हलप ठेवा. येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी मी तुम्हाला सर्व शुभेच्छा देतो, कारण तुम्ही यश यशस्वी होतालच आणि इथला UNIQUE चा स्टाफ तुम्हाला यशस्वी करूनच सोडेल याबद्दल मला तरी काही दुमत नाहीये. आणि नक्कीच आज तुम्हाला ऐकायची संधी मिळते, मी तुम्हाला शुभेच्छा देतो की इथे येऊन बोलण्याची संधी तुम्हाला मिळावी. आणि जाता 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 एवढंच म्हणतो की गुरु ठाकूर कवी आहेत, त्या दिवशी पण मी एक कविता म्हटली. माझी बायको मला काय म्हणते की सारखं सारखं काय ती कविता म्हणत असतो, तर मला आवडते. ते इंटरव्ह्यूच्या प्रिपरेशनमध्ये करून ठेवलेली होती. इंटरव्ह्यूला सर प्रश्न विचारायचे की तुमच्या आयुष्याचं ध्येय काय आहे किंवा लाईफकडे तुम्ही कसं बघता, मग काहीतरी एक लोकांपेक्षा हटके उत्तर तुमचं पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला खरं सांगतो, खूप अभ्यास केला, खूप मेहनत केली, म्हणजे लिटरली थोडंसं विषयांतर करतो कवितेच्या अगोदर. मी ते गाडीवरती असं एकटा निघालो असेल ना कुठं कुठं, सगळं माझ्याकडे आय टीचं करिअर होतं, मी परत ते जॉईन करू शकत होतो. तर पण तरी पण इच्छा होती की नाही सिलेक्ट व्हायचं, अपयशी नाही व्हायचं, कधीतरी सिलेक्ट व्हायचं. तर मी गाडीवरती एकटा रड रडायचो की तो जो माझा रिझल्टचा दिवस असेल ना, आता तुम्हाला दिसत असेल एवढा मोठा खंबीर माणूस आहे, शंभर किलो तुमच्यासमोर उभं, आणि तो तो कसं काय रडत असेल बाबा, नाही का. पण तो जो शेवटचा दिवस होता ना की यार माझा रिझल्ट लागल्यानंतर माझ्या फिलिंग्स काय असतील, त्या फिलिंगचा अनुभव मी वारंवार अगोदर सुद्धा इमॅजिन केलेला होता. आणि मेरिट लिस्ट आल्यानंतर सुद्धा तर म्हणजे माझ्या घरच्यांना तर ते बोलणंच सुधरे ना की आनंद असतो ना शेवटी. आणि आमचं तर डबल धमाका होता. माझ्या माझ्या वडिलांना तर माझ्या म्हणजे माझ्या पत्नीचं एवढं कौतुक आहे, ते म्हणतात माझं पोरगं तरी घरीच होतं, माझी सुनबाई जॉब करून पास झालेली, त्याच्यामुळे तिचं यश जास्त मोठं आहे. आणि नो डाऊट माझ्या यशामध्ये सुद्धा माझ्या यशामध्ये सुद्धा माझ्या पत्नीचा जास्त मोठा सहभाग आहे, माझ्यापेक्षा जास्त म्हटलं तरी चालेल, कारण ते लिटरली फक्त कानाला धरायचं बाकी होतं, नाहीतर ती लायब्ररीत घेऊन जाणं असेल, तिथं बसून अभ्यास करून घेणं असेल, सगळ्या नोट्स रिवाईज करून घेणं असेल किंवा टेस्ट पेपर सोडून घेणं असेल, सगळं सगळी प्रोसेस तिने माझ्याकडनं करून घेतली. मी थोडासा माणसातला माणूस आहे, मला जास्त मित्र आहेत, मला जास्त बोलायला बसायला गप्पा मारायला, चहाला बसलो तर दोन दोन तास बसायचो मी मित्रांबरोबर. तर तिने ती काळजी घेतली की चहाला जरी चालला तरी ही टेस्ट पेपर बरोबर घेईल, नोट्स बरोबर घेईल, की जेणेकरून जरी बसला दोन तास तरी हे वाचत बस. अशा प्रकारे तिने ते केलेलं आहे. त्यामुळे thank you so much Preeti, मी तिला ऑफिशियली thank you इथून म्हणतो. हा, आता शेवटचं, कारण तुम्हाला निघायचंय, तर मी कविता म्हणतो, एक चार एक दोन मिनिटात संपेल. <clears throat> असं जगावं छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, आपल्यापैकी ऐकले असेल बऱ्याच लोकांनी. असं जगावं छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आता आम्ही सिलेक्ट झालो, इथून पुढचं आमचं प्रशासकीय करिअर, आणि इव्हन तुम्ही ज्यावेळेस इथे याल तुमचंही प्रशासकीय करिअर कसं असावं किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जाल तेव्हा तुम्ही सर्वोत्तम करण्याचाच प्रयत्न करा आणि सर्वोत्तम करायला याची मला अपेक्षा आहे. मात्र तिथं गेल्यानंतर सुद्धा आपलं वर्तन कसं असावं, तर करुणी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, करुनी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. करुनी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. Thank you so much.
धन्यवाद सागर.